तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तळोजा येथे अनधिकृत आठवडा बुधवार बाजार तेजीत, नागरिकांची कारवाईची मागणी. तळोजा सेक्टर 34 येथील अनधिकृत बुधवार आठवडा बाजार ठरतोय नागरिकांना डोकेदुखी. अनधिकृत आठवडा बाजारावर कारवाई करण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. पनवेल महापालिका हद्दीतील तळोजा सेक्टर 34 मध्ये राजकीय व्यक्तींच्या सहकार्याने दर बुधवारी अनधिकृत आठवडा बाजार चालवला जात आहे. प्रत्येक फेरीवाल्याकडून 300 रुपये घेतले जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हे फेरीवाले परप्रांतीय आहेत. स्थानिकांना रोजगार नसताना बाहेरून लोक येऊन दुकान मांडत आहेत. हे परप्रांतीय फेरीवाले अनेक वेळा ग्राहकांशी उद्धट बोलण्याच्या व शिवीगाळ करण्याच्या घटना घडल्या आहेत. यांची मुजोरी इतकी आहे की अनेकदा मारामारी झाल्याची माहिती मिळाली आहे. या आठवडा बाजाराला स्थानीय राजकीय व्यक्तींचा आशीर्वाद असल्याने कारवाई होत नसल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. हा बाजार बंद करण्यासाठी नागरिक पनवेल महापालिका आयुक्त यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती Hindustaan 24 तास सोबत बोलताना दिली.
Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.